एक प्रश्न, सावी आता या घरचे सारे रहस्य उघड करत फिरणार का? उत्तर, सावीच्या डोळ्यात आता फक्त एकच आग दिसते, न्यायाची. पुढच्या भागात ती शांत बसणार नाही. ती थेट दामिनी आणि धैर्य यांनी लपवलेल्या गोष्टी उघड करायला सुरुवात करेल. घरातील काही लोक तिला मदत करतीलही. या घडामोडीमुळे घरात मोठा फूट पडू शकतो आणि धैर्याचं साम्राज्य कोसळण्याची शक्यता वाढेल. दोन प्रश्न, धैर्य सावीला घराबाहेर काढल्याचा बदला तिला घेता येईल का? उत्तर, भविष्यात सावी धैर्याला भावनिक, सामाजिक आणि कायदेशीर स्तरांवर आव्हान देईल. तिच्या हातात काही पुरावे येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे धैर्य स्वतःच अडचणीत सापडू शकतो. दामिनीचं आणि धैर्याचं एक एक डाव उलटा पडू लागेल आणि घरात दोघांना कोणीच साथ देणार नाही अशी स्थिती निर्माण होऊ शकते. तीन प्रश्न, दामिनी मुजुमदारचं पुढचं सर्वात धोकादायक पाऊल काय असेल? उत्तर, दामिनी आता आणखी कठोर खेळ खेळेल. ती सावीचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी काही खोटी कागदपत्र, खोटे आरोप आणि घरातील लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू शकते. पण या खेळात तिचे जुने गुपित बाहेर येण्याची शक्यता वाढेल. तिचा एक जुना शत्रू परत येऊन तिचं आयुष्य हलवून टाकू शकतो. चार प्रश्न, सावी आणि धैर्य यांच्यात पुन्हा कधी जवळीक येईल का? उत्तर, आता वाटतंय की दोघांचं नातं तुटलं, पण भविष्यात धैर्याला जाणवू शकतं की दामिनी त्याला फसवत आहे. तो सावीबद्दलच्या भावना दाबू शकणार नाही. एक मोठा अपघात किंवा घरातील संकट धैर्याला सावीच्या बाजूला खेचणार. मात्र हे परत नातं जोडताना मोठा ड्रामा आणि कुटुंबातील विरोध होणार. पाच प्रश्न, भाऊराव आता सावीचं आयुष्य वाचवण्यासाठी काय मोठं पाऊल उचलतील? उत्तर, भाऊराव आपला आदर्श बाजूला ठेवून यावेळी खूप कडक भूमिका घेऊ शकतात. ते मीडिया, गाव, मंडळ सगळ्यांना एकत्र करून मुजुमदार घरापर्यंत पोहोचतील. त्यांच्याकडे असलेले काही जुने कागद, काही जुने किस्से आणि त्यांचा सामाजिक प्रभाव भविष्यात मुजुमदार घराला मोठ्या संकटात आणू शकतो. हे सर्व सावीच्या बाजूने पलडा वजनदार करेल. सहा प्रश्न, सावीची उपस्थिती भविष्यात कोणती उलथापालथ घडवेल? उत्तर, सावीचं मन अजूनही धैर्याकडे ओढलेलं आहे. भविष्यात ती सावीला धोका पोहोचवू शकते. पण कदाचित सावीचं तिच्यावर केलेलं एखादं चांगलं काम सावीला भावनिकपणे हादरवेल आणि ती अचानक सावीच्या बाजूने उभी राहील. तिच्या या बदलामुळे दामिनीचा संपूर्ण प्लॅन धुळीस मिळू शकतो. सात प्रश्न, घरात जे भास दिसतात ते पुढे आणखी कोणत्या मोठ्या गोंधळाला जन्म देणार? उत्तर, हे भास म्हणजे फक्त मानसिक ताण नाही. दामिनी आणि धैर्य यांनी लपवलेले काही जुने अपराध यांचं संकेत असू शकतात. भविष्यात या भासांमागे असलेलं सत्य उघड झालं तर घराच्या भिंती हादरतील. कदाचित हे कोणीतरी जिवंत असलेलं पण मृत समजलेलं व्यक्तीचं सत्य असेल.
हा ट्विस्ट संपूर्ण कथेला वेगळ्या दिशेला नेईल. आठ. प्रश्न. जमीन कागदपत्रांच्या डावात आता कोणाला सर्वात मोठा धक्का बसेल? उत्तर. जमीन कागदांच्या गोंधळाची खरी किंमत दामिनीला चुकवावी लागेल. कारण हातात असलेली ही सत्ता टिकवण्यासाठी तिने केलेल्या चुकीच्या हस्ताक्षरांची, बदललेल्या फाईल्सची आणि धैर्यवर टाकलेल्या दबावाची खरी कथा बाहेर येऊ शकते. यामुळे तिचं प्रतिष्ठा, घरातील सत्ता आणि समाजातली ओळख कोसळण्याची शक्यता फार जास्त आहे. नऊ. प्रश्न. सावीला घराबाहेर काढण्याचा निर्णय मुजुमदार कुटुंबाला उलट ठरणार का? उत्तर. होय. सावी बाहेर गेल्यावर ती अधिक धाडसी होईल आणि बाहेरूनच या कुटुंबावर मोठा दबाव आणेल. ती कदाचित काही प्रभावी लोकांना भेटेल, काही नवे साथीदार मिळवेल आणि घरातील गुपितांच्या पुराव्यांपर्यंत पोहोचेल. ही बाहेरून येणारी लढाई मुजुमदारांच्या भिंतीला चीर पाडेल आणि त्यांना आतून खचवेल. दहा. प्रश्न. शेवटी या घरात कोणाचं राज्य राहील, सावीचं की दामिनीचं? उत्तर. भविष्यात दामिनीचं साम्राज्य हळूहळू कमकुवत होत जाईल. तिच्या प्रत्येक पावलावर अडथळे येतील. सावी मात्र शांतपणे योग्य वेळी योग्य वार करेल. तिच्या प्रामाणिकपणामुळे आणि घरातील काही लोकांच्या हळूहळू बदललेल्या मनांमुळे सावी पुन्हा घरात येईल आणि शेवटी तिचाच पलडा भारी राहील. दामिनीच्या हातातून सत्ता निसटेल आणि तिच्या स्वतःच्या लोकांनीच तिला जबाबदार धरण्याची शक्यता आहे.